नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
प्रत्येक व्यासपीठावरच्या आणि समोरच्या उपस्थित राहिलेल्या प्रत्येक व्यक्तीला मानाचा मुजरा करते की प्रलोभन दिलं झालं, धमकी काय काय नाही झालं, पण आज मोठ्या संख्येने आपण आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींच्या मागे ज्या पद्धतीने उभे राहिलेले आहात, ही खरंच माझ्यासाठी एक खूप अभिमानाची गोष्ट आहे. अनेक घटना गेल्या आठ दहा महिन्यात माझ्या आयुष्यात झाल्या. मला असं वाटत होतं, आव्हान पत्रकार पण मला विचारतात की हा संघर्षाचा काळ हा कसा तुम्ही लढणार. म्हटलं जर आदरणीय पवारसाहेब, उद्धवजी आणि राहुल गांधी भांडू लढू शकतात तर मी नक्कीच लढू शकते. आणि आमच्या सगळ्यांची ताकद हे तुम्ही सगळे आहात. खडकवासल्यामध्ये गाववाडी वस्ती सोसायटीमध्ये आपण जातो, आता प्रत्येक कुठेही आपण आता सिग्नलला थांबलो तर प्रत्येक जण आपल्याला हात करतो आणि एवढंच म्हणतो, यावेळीस खडकवासल्यात फक्त तुतारी चालणार, बाकी काही चालणार नाही. आणि हे कशासाठी? आपण केलेल्या कामामुळे, आपण केलेल्या संपर्कामुळे. आणि आज महाराष्ट्रावर जो अन्याय होतोय, आपली लढाई कुणाची आहे? आपली लढाई कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात नाही आहे. आपली लढाई आज महाराष्ट्राच्या विरोधात जो आहे त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने लढणार. आज आपल्याही भागामध्ये तुम्ही बघताय, आज हिंजवडीचे आजचा जवळपास साठ टक्के लोक जे इथे बसलेत नाही ते हिंजवडीमध्ये कामाला जातात. हिंजवडीमधली I T I ही आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना केली आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की आज तिथे सहा लाख लोक आज राजीव गांधी इन्फोटेक पार्कमध्ये काम करतात. आणि आज सत्तेत असलेले काय म्हणतात की आम्ही नोकऱ्या देणार. अहो आहे त्याच तुम्ही घालवल्या. दोन लाख नोकऱ्या ज्या उद्धवजी मुख्यमंत्री असताना फॉक्सकॉनची इन्व्हेस्टमेंट आलवली, घालवण्याचा पाप कोणी केलं तर आत्ता तत्कालीन सरकारने. महागाई, आमच्या सगळ्या महिला रोज प्रचाराला मला भेटतात, मला म्हणतात ताई काही करा, त्या डाळीचा भाव दोनशे रुपयावरनं कमी आणा. म्हणजे महागाई कमी नाही झाली आहे, बेरोजगारी रोज वाढते. आज I I T सारख्या संस्थेमध्ये तीस पस्तीस टक्के मुला मुलींना नोकऱ्या मिळत नाहीयेत, हे चित्र आहे महाराष्ट्राच्या समोर. त्यामुळे महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराचा तर हिशोबच नाही. नाना आणि बाळासाहेब थोरात उपस्थित आहेत, आमच्या सगळ्यांना प्रिय असणारे अशोक चव्हाण. मी स्वतः अशोकरावांबद्दल अनेक वेळा पार्लमेंटमध्ये बोलले आणि लोक काय म्हणायचे आमचे विरोधक आम्हाला की भ्रष्टाचार मुक्त भारत करेंगे, आणि हल्ला चढवायचे आमच्यावर की सगळ्यात कोण भ्रष्टाचारी आहे तर तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवाले आहात. आणि आदर्श आई वडील आणि शिक्षक माहिती होते, पण घोटाळ्यातला आदर्श कोणी केला असेल तर तो काँग्रेस आणि अशोक चव्हाणांनी केला, हा मी नाही म्हणत आहे. आणि त्यावेळेस अशोक चव्हाणांच्या बाजूनी सगळ्यात जास्त कोण लढलंय तर मी लढले.
आणि आज मी त्यांना विचारते, भाग्य बघावं ते अशोक चव्हाणांचं, आरोप त्यांच्यावर झाले, वॉशिंग मशीन मधून ते भारतीय जनता पक्षात गेले. मी आपण सगळे मर मर रोज काम करतोय, खासदार होणार फक्त पाच वर्षासाठी, अशोकराव सहा वर्षासाठी खासदार. म्हणजे आदर्श घोटाळा त्यांनी केला असं मी म्हणत नाही. म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप ज्याच्यावर झाला तो सहा वर्ष खासदार, आणि ज्यांनी भ्रष्टाचाराचा ब्र पण काढला नाही त्याला वणवण फिरून पाचच वर्ष मिळतात. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष, माझी त्यांच्याशी लढाई, त्यांच्याशी लढाईचं कारण असं आहे की दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, तिथे पण भाव नाही न वार.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.